नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त असं चिकन रस्सा आणि चिकन सुक्का आणि चिकनचं अळणी, आहा, त्यासोबत भाकरी, खूप असा छान अप्रतिम मेनू आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तसंच त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद आणि मीठ छानपैकी चिकनला लावून घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवून घ्यायचं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे मंडळी. हळद आणि मीठ लावून झालेलं आहे, तर आपण हे बाजूला ठेवूया. आता आपण चिकनचं अळणी बनवायला घेऊयात, म्हणजेच चिकनला फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी काही गरम मसाले घातलेले आहेत. त्यामध्ये 1 चक्रफूल आणि 1 दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 तेजपत्ता. तसंच ह्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा या फोडणीला जास्त घालायचा आहे आपण, जेणेकरून अळणी खूप छान असं मस्त लागतं. कांदा अगदी गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे परतून झालेला आहे मंडळी. आता आपण जे मॅरिनेट केलेलं होतं चिकन ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. हाय फ्लेमवरच मिक्स करायचं आहे. 1 ते 2 मिनटं मिक्स करून झाल्यानंतर त्यावर आपण एक ताट ठेवायचं असं खोलगट आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण पहिल्या ताटातलं पाणी गरम होईपर्यंत चिकन गॅसवर विदाऊट पाणीच आपण शिजू द्यायचं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता पाणी गरम झालेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी चिकनमध्ये घालायचं आहे. ऑलरेडी चिकनला छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. पुन्हा आपण पाणी त्यामध्ये गरम करून पुन्हा गरम झाल्यावर त्यामध्ये घालून घेऊया. असंच करता करता हवं तितकं तुम्हाला रस्सा करायचा असेल तितकं त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि असंच करता करता 2-3 वेळामध्ये चिकनसुद्धा शिजून होतं. चिकन शिजून झालेलं आहे मंडळी. आता आपण त्यासाठी वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी खोबरं पातळ असे काप करून घेतलेले आहेत. ते थोडंसं तेल घालून छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून झालेलं आहे खोबरं मंडळी, बघू शकता. आता आपण हे खोबरं काढून घेऊया आणि ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर त्याच कढईमध्ये पुन्हा 2 मोठे कांदे पातळ लांब कापलेले घ्यायचे आहेत. तसंच त्यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं घालून घ्यायचं आहे. हे छानपैकी थोडंसं तेल घालून कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे मंडळी. छान असा मंद आचेवर भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता मी 1 ते 1.5 चमचा तेल घातलेला आहे छान असा कांदा भाजण्यासाठी.
थोडासा कांदा गुलाबी रंगाचा सुद्धा झालेला आहे. अजून 2 ते 3 मिनटं भाजल्यास कांदा व्यवस्थितरित्या भाजला जाईल. तुम्ही बघू शकता मंडळी, कांदासुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते मिक्सरमध्ये बारीक वाटून मी ह्यामध्ये मिक्स करत आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बंद करून छान असं मिक्स करून पुन्हा मिक्सरमध्ये हे थंड करून वाटून घ्यायचं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये पुन्हा 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं वाटण त्या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घाला, चिकनचा रस्सा आहे, जेणेकरून कट चांगला आला तर भाजीसुद्धा खूप छान अशी लागते. तेल सुटेपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे मंडळी. एक 3 ते 4 मिनटातसुद्धा हे वाटण भाजून होते. 3 ते 4 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता वाटणसुद्धा भाजले गेलेले आहे. हे पहा. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण घातलेलं आहे, म्हणजे मसाल्याच्या चवीला लागेल इतकंच त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, म्हणजे चटणी. बस, ह्याच्या व्यतिरिक्त ह्यामध्ये काहीसुद्धा घालायचं नाही आहे. खूप छान असा मस्त चिकनचा रस्सा तयार होतो ह्याच्याने. अगदी वेगळे मसाले घालायची गरज नाही, कारण ह्या चटणीमध्ये सर्व गरम मसाले असतातच, म्हणून जास्त वेगळा मसाला घालायची काही गरज नाही. आता हा भाजलेला वाटण आपण उकळत असलेल्या अळणीमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा रीतीने मंडळी तुम्ही बघू शकता. आणि ते घातल्यानंतर तुम्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही दाटसर किंवा पातळ तसा रस्सा तयार करून घ्यायचा आहे. छान असा रस्सा तयार झालेला आहे. आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया आणि एक उकळी आली की गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर मंद आचेवर हा चिकनचा रस्सा अगदी मंद आचेवर 10 ते 15 मिनटं उकळू द्यायचा आहे. रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण एक दुसरी मस्त रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. तर इथे मी चिकनचे आळणीमधले काही तुकडे काढून घेतलेले होते. तर तव्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये अशा रीतीने चिकनचे पीसेस घालून घ्यायचे आहेत. सर्व चिकनचे पीसेस यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे चिकनचे पीसेस छानपैकी सर्व बाजूने लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जास्त वेळ नाही लागत, अगदी 5 मिनिटात ही रेसिपी तयार होते. तुम्ही बघू शकता चिकन कसं छानपैकी भाजलं गेलेलं आहे. 1 ते 2 मिनटं परतून घेतल्यानंतर किंवा भाजून घेतल्यानंतर आता आपण ह्यामध्ये किंचित अशी चटणी किंवा कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही कोणतंही तिखट खात असाल ते घालून घ्यायचं आहे आणि किंचित असं मीठ घालायचं आहे मंडळी. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे मंडळी, तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व तिखट व मीठ सर्व चिकनच्या पीसेसला लागलं गेलं पाहिजे. अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल तुम्ही बघू शकता, अगदी कमी तेलात आपण हे बनवलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं मंद आचेवर त्याला वाफलू द्या. 2 ते 3 मिनटानंतर म्हणजे तुम्ही बघू शकता किती छान असं हे चिकन भाजलं गेलेलं आहे आणि खायलासुद्धा तितकंच अप्रतिम लागतं. ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तुमची लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातील, इतकं छान हे अप्रतिम लागतं. चला तर मग मंडळी, आपल्या दोन्ही रेसिपीज तयार आहेत. आता आपण चिकनचं ताट करून घेऊया. तर ताटामध्ये इथे मी सर्वप्रथम कांदा, लिंबू, मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि तयार केलेलं चिकनचं सुक्कं, आहा मस्तच अप्रतिम झालेलं आहे. आता आपण रस्सा वाढून घेऊया. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान असा पातळ त्याचा रस्सा केलेला आहे मी. मस्तच प्यायला खूप अप्रतिम लागतो आणि तुम्ही त्याचा कटसुद्धा पाहू शकता. हे पहा मंडळी, किती छान असा मस्त त्याचा कट झालेला आहे. त्याचा रंगही किती छान असा अप्रतिम आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. हे पहा, सोबतच अळणी प्यायला मस्तच अप्रतिम मेनू आहे मंडळी. तुम्ही आज संडेला ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा.